टेंभुर्णी येथे शरद पवार यांचे कोकाटे यांनी केले स्वागत व शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे आज रविवारी सकाळी टेंभुर्णीत संजय कोकाटे व राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष औदुंबर देशमुख, भारत पाटील यांनी स्वागत केले. शरदचंद्र पवार हे रविवारी सकाळी सोलापूर जिल्ह्यात दौऱ्यावर आले होते. बार्शी व सोलापूर येथे नियोजित कार्यक्रमास जात असताना माढा तालुक्याच्या वतीने टेंभुर्णीत पुणे सोलापूर महामार्गावरील प्राजक्ता पेट्रोलियम समोर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. त्यांच्या समवेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील हेही उपस्थित होते. यावेळी शरद पवार व संजय कोकाटे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा एक सुरात दिलेल्या घोषणांनी परिसर अगदी दणाणून गेला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, भारत पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिगंबर फाळके, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष विशाल मस्के, पांडुरंग देशमुख, नागेश गायकवाड, समाधान महाडिक, प्रसाद देशमुख, टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे, विनोद पाटील, माजी संचालक रामचंद्र टकले, बेंबळेचे सरपंच विजय पवार, राष्ट्रवादी उद्योग व्यापार विभागाच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रमोदिनी लांडगे, टेंभुर्णी पंचायत समितीची माजी सदस्य प्रतिनिधी वैभव कुटे, सापटणे टेंभुर्णी चे दत्तात्रय ढवळे, चेअरमन विलास देशमुख, माजी सरपंच हरिभाऊ माने, अकोलेचे गट पार्टी नेते सतीश आबा सुर्वे, सुरेश पाटील, ॲडव्होकेट दयानंद पाटील, सापटणे टेंचे नानासाहेब ढवळे, वैजनाथ ढवळे, सज्जन ढवळे, आयुब पटेल, युसुफ शेख, प्रवीण मस्के, सरपंच सुदर्शन गायकवाड, शिवसेनेचे सुरेश लोंढे, विठ्ठल मस्के, विशाल गायकवाड, बासुभाई मुलानी, कांतीलाल लोंढे, नवनाथ महाडिक यांच्यासह परिसरातील अनेक गावातील कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय कोकाटे यांनी आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना आपापल्या गावात, परिसरात तळागाळात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा प्रचार करावा असे आवाहन केले. आज 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
हम तुम्हारे साथ. संजय बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. संजय बाबा, तुम आगे बढ़ो. संजय बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय बाबा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.